राज्यात कोरोना रुग्णसंख्या शंभरी पार. मुंबईत पंच्याण्णव रुग्णांची नोंद. कोरोनाच्या कमबॅकनं नागरिकांना धास्ती. कोरोना व्हायरसच्या नव्या स्ट्रेननं आरोग्य यंत्रणेचं टेन्शन वाढवलंय, कारण देशभरात आतापर्यंत दोनशे सत्तावन्न लोक बाधित झालेत. राजधानी दिल्लीसह अकरा राज्यात पुन्हा कोरोना रुग्ण आढळलेत. महाराष्ट्रात तर कोरोना रुग्णसंख्येनं शंभरी गाठली आहे. त्यामुळे देशभरातील आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सक्रिय झाल्यात.
जो कोरोनाचा व्हेरियंट आहे जे एन वन, जो भारतात पसरला आहे, तो गर्दीमध्ये किंवा तो वेगाने पसरतो. ज्या वेळेला एखाद्याला लागण झाली असेल तर त्याच्या जवळपास असलेल्या सर्व लोकांमध्ये तो वेगाने पसरतो आणि मुंबईची गर्दी, तिथलं ट्रॅफिक, तिथले लोकल सर्व्हिसेस किंवा बस सर्व्हिसेस याच्यामध्ये असलेली गर्दी, यामुळं मुंबईमध्ये साहजिकच हा जास्तीत जास्त प्रमाणात पसरत आहे.
मुंबईसह कोणत्या राज्यात किती कोरोना रुग्ण आहेत ते आपण पाहूया. देशात ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या दोनशे सत्तावन्न आहे. त्यामध्ये मुंबईत पंच्याण्णव, महाराष्ट्रात एकूण रुग्णांची संख्या एकशे तीन, केरळमध्ये एकोणसत्तर, तमिळनाडूत चौतीस, कर्नाटकात आठ, गुजरातमध्ये सहा आणि राजधानी दिल्लीत तीन रुग्ण आहेत. मुंबईत चार महिन्याच्या एका बाळाला कोविडची लागण झाली आहे. kj somaiya रुग्णालयात बाळावर उपचार सुरू आहेत, तर सोळा रुग्णांवर सेवन हिल्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातही तिघांना कोरोनाची लागण झाली आहे. यातील एका रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आलाय. दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे जिल्ह्यातही एक चाळीस वर्षीय महिला कोरोना पॉझिटिव्ह आहे. यावेळी कोविड जे एन वन हा नवीन व्हेरियंट आलाय. अशाही देशांमध्ये रुग्णांची संख्या वाढते. जुन्या ओमिक्रॉन प्रकारापेक्षा हा व्हायरस जास्त गंभीर आजार निर्माण करतो का याचा अद्याप कोणताही ठोस पुरावा मिळाला नसल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलंय. त्यामुळे सध्या तरी योग्य ती दक्षता घेणं आणि आरोग्य यंत्रणेच्या सूचनांचं पालन करणं एवढंच आपल्या हाती आहे. Bureau report, Saam T V.